ठाण्यात भाजपाचे नेते आणि वनमंत्री गणेश नाईक यांनी आयोजित केलेल्या जनता दरबाराची घोषणा करताच शिवसेना शिंदे गटात खळबळ उडाली आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे शहरात मंत्री गणेश नाईक 24 फेब्रुवारीला खाराळा येथील रघुवंशी हॉटेलमध्ये जनता दरबार घेणार आहेत. यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्चस्वाला जणू काही आव्हानच दिलं जाते. नेमकं काय प्रकरण आहे हे समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात bakharlive. भाजपाचे नेते आणि वनमंत्री गणेश नाईक यांनी जाहीर केल्याप्रमाणे 24 फेब्रुवारीला ठाण्यात जनता दरबार आयोजित करण्यात आलाय. हा दरबार म्हणजे एका अर्थाने उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री एकनाथ शिंदे यांना आव्हानच असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. या जनता दरबाराच्या माध्यमातून ठाण्यात भाजपा मजबूत करण्याचा प्रयत्न होतोय की काय असं वाटू लागले. ठाण्यात शिवसेनेचे 6 आमदार असतानाही सलग दुसऱ्यांदा पालकमंत्री पदापासून भाजपाला दूर ठेवण्यात शिवसेनेला यश आले आणि त्यामुळेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये भाजपाच्या मंत्र्यांनी ठाणे जिल्ह्यात भाजपा वाढवण्यासाठी पक्षश्रेष्ठींकडे आग्रह धरला. मात्र माजी मुख्यमंत्री शिंदे यांचा दरारा आणि त्यांची मागणी मान्य करण्याची भूमिका भाजपाच्या स्थानिक नेतृत्वाने घेतली. त्यामुळेच नाराजी पसरली असताना भाजपाने गणेश नाईक यांच्यासारख्या अनुभवी मंत्र्याला मंत्री बनवून ठाणे जिल्ह्यातील भाजपा विस्ताराचे संकेत दिले. यापूर्वीही गणेश नाईक यांनी अप्रत्यक्षपणे ठाण्यावर कोणा एकाची मक्तेदारी नाही असं वारंवार सांगत इथं पक्षाची ताकद वाढवण्यावर भर दिलाय. नाईक यांनी शपथ घेतल्यानंतर ठाण्यात फक्त भाजपाची घोषणा करत जनता दरबार घेण्याचा जाहीर केलं. त्यामुळे शिवसेना गटात नाराजी असल्याचं समोर आलं आणि त्यांच्या नेत्यांनीही नवी मुंबई दरबार भरवण्याचा इशारा दिला. ठाण्यात जनता दरबार भरून एका प्रकारे शिंदे यांना आव्हान देण्यास सुरुवात होईल अशी भावना शिवसेनेच्या नेत्यांची झाली. मात्र भाजपा नेतृत्वाने मंत्री नाईक यांना ठाणे जिल्ह्याचे संपर्क बनवून अधिकृतपणे जनता दरबार बनवण्यास वाट मोकळी करून दिली. त्यानुसार ठाण्यातील महाजनवाडीच्या सभागृहात 24 फेब्रुवारीला जनता दरबार भरणार हे एका अर्थानं उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री एकनाथ शिंदे यांना आव्हानच असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली. यातच आता राष्ट्रवादीचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचीही ठाण्यात एंट्री झाली आहे. राष्ट्रवादीची ठाणे जिल्ह्यात जबरदस्त ताकद होती, पण एक एक करून नेते पक्ष सोडून जाऊ लागले. ते केवळ एकाच व्यक्तीमुळे जात होते. मी अनेकदा वरिष्ठांना त्याविषयी सांगितलं, पण नेहमीच जाणारे चुकीचे आणि तीच व्यक्ती बरोबर असं कसं होऊ शकतं? एका व्यक्तीमुळे ठाण्यात पक्ष कमकुवत झाला, पण आता ते होणार नाही, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जितेंद्र आव्हाड यांचं नाव न घेता केली. आमदार जितेंद्र आव्हाड यांचे निकटवर्तीय अभिजित पवार आणि हेमंत वाणी यांच्या कार्यकर्त्यांनी मंगळवारी मुंबईत अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. यावेळी पवार यांनी आव्हाड यांच्यावर टीका केली.
आता मात्र राष्ट्रवादी पक्षाच्या बांधणीला पुन्हा एकदा ताकदीने सुरुवात करा असे आदेश अजित पवार यांनी दिलेत. त्यामुळे ठाण्यातील शिंदेशाहीला आता भाजपा आणि राष्ट्रवादी असे दोन्ही बाजूने घेरण्याचा प्रयत्न असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली. यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय प्रतिक्रिया देतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.